शहरभर त्यांनी जी काय पूर्ण होर्डिंग लावलेत, एक तर काल परवाकडे ब्रिटनचे पंतप्रधान मुंबईत आले होते आणि जी काय मी जिकडे राहतो तिकडे बीकेसीत ते आले होते, अशी काय आणि संपूर्ण मुंबई बरबटून टाकली आणि होर्डिंग्जनी जणू काही त्यांनी या मिंदे गटात प्रवेश केला की काय अशा पद्धतीने ते होते. ही सगळी बरबटगिरी चाललेली आहे, जाहिरातबाजी. त्या जाहिरातीचे पैसे स्वतः स्वतःला उपाधी द्यायची, स्वतः स्वतःची पाठ थोपटून घ्यायची आणि जाहिराती करायची. जाहिरातीचा करोडो रुपये पैसा हा शेतकऱ्याला का नाही देत तुम्ही? आता सुद्धा तुम्ही होर्डिंग पाहिली तर स्वतः स्वतःची पाठ थोपटतायत, त्यांचेच प्रदेशाध्यक्ष त्यांची स्तुती करतायत, कोण त्यांचे मंत्री स्तुती करतायत, कोण त्यांचा आमदार स्तुती करतोय, शेतकरी का नाही त्यांची स्तुती करत आहे?
नाही, पण उद्धवजी, शेतकरी संकटात असताना राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील असं म्हणतात की शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचा नाद लागलाय आणि निवडणुकीच्या काळात शेतकरी कर्जमुक्ती माफी या बाबतीत जी काही घोषणा केली तो ती सहज केलेली घोषणा होती.
त्यांना नाद, तो जो काय नाद हा शब्द आहे ना, हा तो त्यांच्याबद्दलचा खरा असेल, कारण नाद कशाला म्हणतात हे त्यांना जास्त माहिती आहे. शेतकरी आज आत्महत्या करतोय आणि तो कर्जमुक्त करा हा नाद असेल तर मग या मंत्र्यांना त्यांचं मानसिक स्थिती तपासून घ्यायला पाहिजे. आणि असे सगळे जर का मानसिक स्थिती बिघडलेली लोक कारभार काय करणार?
ते म्हणतात निवड
म्हणजे त्यांना शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला तर ते त्याच्यात त्याच्यात त्यांना राजकारण दिसतं, कर्जमुक्ती मागितली तर त्याच्यात त्यांना नाद लागला असं म्हणतो. यांचे नाद अनेक आहेत, एकेकांचे नाद येत आहेत, कोणाचे डान्स बार बाहेर येत आहेत, कोणाचे काय बाहेर येतात, ते सगळे नाद नादिष्ट अशी लोक आहेत ही.
ते म्हणतात की निवडणुकीत निवडणुकीत आश्वासनं ही देण्यासाठीच असतात, तशी दिली गेली होती.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत, उद्धव साहेब, देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की तुम्ही जी कर्जमाफी केली होती तर नवल काय केलं? आम्ही पण त्यापूर्वी तीन वर्षापूर्वी वीस हजार कोटी.
म्हणजे वीस हजार कोटीचा
ते सोडून द्या ना, त्यांनी केली होती ना, आत्ता करा ना, आत्ता करा ना. मी काय केलं, तुम्ही काय केलं, आम्ही यांनी शेतकरी वाचणार आहे का? आत्ता शेतकरी कर्जमुक्ती मागतोय, आत्ता शेतकरी पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतोय, ते द्या ना तुम्ही. म्हणजे देशात काय केलं तर नेहरूंनी केलं आणि राज्यात काय केलं तर उद्धव ठाकरेंनी केलं. मग तुम्ही काय करताय की नाही? का तुम्ही आता जाऊ दे, शब्द वापरता येत नाही मला.
त्या- त्याचबरोबर त्याचबरोबर
दिवाळी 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 दहा दिवसावर आहे. अ, तुम्ही काय अल्टिमेटम देताय? कारण
मी मी सांगितलेलं आहे की ह्या पॅकेजची आता पूर्ण अंमलबजावणी कशी होते त्याच्यावरती शिवसेना पूर्ण राज्यभर एक दक्षता पथक नेमेल, पूर्ण गावागावामध्ये पथक असेल.
दिवाळीनंतर
दिवाळीपूर्वी आता त्यांनी जी काय मनरेगातून ही कशी काय माफी पैसे देणार उचलून, तशी तरतूद आहे का? कारण मनरेगा ही साधारणतः रोजगार हमी योजनेचं ते एक नामांतरित रूप आहे, ती मोलमजुरी करणाऱ्यासाठी रोजगार हमी योजना, आता ती त्यातनं साडेतीन लाख रुपये मुख्यमंत्री कसे देणार? आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही साडेतीन लाख रुपये पर हेक्टरी मदत मनरेगातून करणार असाल तर त्यातले किमान एक लाख रुपये दिवाळीपूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात टाका.
मंगळवारी महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ आपलं अ,
हा, तो एक महत्वाचा
ठीक आहे,
राज्य निवडणूक
विषय महत्वाचा
अरे तिकडे
आयुक्तांना भेटत आहे.
विषय
भेटू ना.
सोबत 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 राज ठाकरे देखील असतात.
आहे तो.
ही एंट्री
शरद पवार.
ठीक आहे, मंगळ मुंबई आणि महाराष्ट्राचे प्रश्न ते मुंबईत आपण भेटू आणि त्या भेटीनंतर सुद्धा आम्ही तुम्हाला भेटणारच आहोत.
मविआमध्ये एंट्री मानली जाते का?
तर सगळ्यांना
तर अद्याप अद्यापही अद्यापही एकशे पन्नास टक्के पंचनामे अद्याप पन्नास टक्के पंचनामे अजून झालेले नाहीये.
नाही, अजूनही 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 केंद्राचं पथक इकडे आल्याचं मला तुमच्या माध्यमातून कुठेही दिसलेलं नाही.
नाही नाही नाही
कदाचित माझ्या नजरेतनं बातमी सुटली असेल तर कृपा करून मला सांगा की केंद्राचं पथक येऊन या या जिल्ह्यात, या या तालुक्यात, या या सगळ्या जमिनीची पाहणी करून गेले. आता जेव्हा पंतप्रधान इकडे आले होते त्यावेळेला हे मुख्यमंत्री आणि असंवैधानिक दोन उपमुख्यमंत्री हे जाऊन त्यांना भेटून सांगायला पाहिजे होतं की आपण आलायत, आपलं स्वागत आहे, पण महाराष्ट्रासाठी विशेष पॅकेज द्या. जसं बिहारच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दहा दहा हजार रुपये तुम्ही केंद्रातनं त्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये टाकले, तसे तुम्ही शेतकऱ्याला द्या. आणि माझी तर मागणी अशी आहे की पंतप्रधान हे भाजपचे नाहीत, पंतप्रधान हे देशाचे आहेत. त्यांनी केवळ एका राज्यावरती जी काही दया दाखवली, आनंद आहे, मला त्याच्याबद्दल दुःख नाही किंवा कुठेही असूया नाही आहे. त्यांनी पूर्ण देशातल्या महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये टाकावे, निवडणूक असो वा नसो.
उद्धवजी एक प्रश्न आहे. उद्धवजी उद्धवजी एक प्रश्न आहे.
उद्धवजी, कालच्या जी आर मध्ये तीन तालुके विसरले होते, तीन जिल्हे.
मराठी अस्मितेसाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र आले, तसेच शेतकरी जो संकटात आहे या स्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र पाहायला मिळतील का?
आता आत्ता आत्ता सुरुवात झालेली आहे, म्हणून मी जरी याचं नाव हंबरडा मोर्चा असला तरी मी इशारा मोर्चा म्हटलेला आहे. आणि शेतकरी जो आक्रोश करतोय तो आक्रोश जर का या सरकारच्या कानावर पडून सुद्धा सरकारचे कान बंद झाले असेल तर ते कान उघडण्याचं काम शिवसेना करेल.
नाही नाही पण उद्धवजी उद्धवजी विषय तोच आहे.
सगळ्यांना धन्यवाद. यायचं यायचं असेल आम्ही जरूर येतील, जरूर जरूर येतील, जरूर येतील.
राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र असतील का शेतकरी या विषयावर?
महाराष्ट्रातल्या प्रत्येक संकटाच्या विरुद्ध आम्ही दोघंही एकत्र येऊ. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे वेबसाईट कंटिन्यू बंद असते. बिहारच्या धर्तीवर दहा हजार रुपये देत आहे.
चला.